हरिपूरमध्ये पैशासाठी फाकडे कुटुंबाकडून घरात घुसून वालीकर कुटुंबियांना जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली. ही घटना एकोणीस मार्च रोजी रात्री सव्वा सात वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी शिल्पा गिरुनाथ वालीकर वय बत्तीस राहणार फाकडे गल्ली धर्मवीर संभाजी चौक हरिपूर यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार धीरज फाकडे, सूरज फाकडे, संगीता फाकडे, नरसू फाकडे सर्व राहणार फाकडे गल्ली धर्मवीर संभाजी चौक हरिपूर यांच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ट्रकचे नुकसान केले आहे त्याचे नऊ हजार रुपये दे असे म्हणून संशयित आरोपी संगीता फाकडे हिने फिर्यादी यांच्या घरात येऊन फिर्यादीला खालच्या जातीचे लोक असे असतात असे म्हणून जातीवाचक शिवीगाळ केली. तर संशयित संगीता फाकडे हिने फिर्यादीला हाताने मारहाण करून फिर्यादीच्या अंगावरील गाऊन फाडला. त्यानंतर सूरज फाकडे आणि धीरज फाकडे तसेच नरसू फाकडे हे फिर्यादीच्या अंगावर धावून येऊन शिवीगाळ करून फिर्यादीला आणि तिच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी दिली आहे असे फिर्यादीने दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. त्यानुसार संशयित आरोपी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून पोलीस पुढील तपास करत आहेत.